जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, संतोष अण्णा देशमुखाच्या हत्येला आज एकोणीस दिवस पूर्ण झाले, पण अद्यापही नवनिर्वाचित सरकारला आरोपी सापडत नाहीत. केवळ चार आरोपींना अटक केलेली आहे. तीन आरोपी अद्यापही मोकाट आहेत. त्यांचा आकाही मोकाट आहे. अशा वेळी संतोष अण्णा देशमुखाच्या लेकीने जी आर्त हाक मारली आणि त्या हाकेला हो देऊन बीड जिल्ह्यातील सर्व जाती धर्मातील, सर्व पक्षातील लोकांनी हजेरी लावली. मग ती जात कोणतीही असो, पक्ष कोणताही असो, एवढंच नाही तर समाजसेविका अंजली दमानिया सुद्धा तिथं ठिय्या आंदोलनासाठी हजर झाले. अशा वेळी खेद वाटतो तो मुंडा मुंडे घराण्याचा. मग मंत्री धनंजय मुंडे असोत किंवा मंत्री पंकजा मुंडे असो, दोघेही या मूक मोर्चामध्ये सामील झाले नाही. याचा अर्थ येथील जनतेने स्पष्ट ओळखला आहे. तिथे जितेंद्र आव्हाड असतील, संदीप क्षीरसागर असतील, जे की स्वतःला ओबीसी म्हणतात आणि ओबीसी आहेत. जितेंद्र आव्हाड तर म्हणाले, मी स्वतः वंजारी आहे. पण इथे जातीचा प्रश्न येतोच कुठे? येथे जो प्रश्न आहे तो आहे माणुसकीचा आणि एका मानवी हत्येचा, जी क्रूरपणे केली गेली. तेव्हा जर सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्मीय, सर्व पंथीय लहान मोठी मंडळी येते, लहान बालकापासून आबाल वृद्धापर्यंत सर्वजण एकत्र येतात, स्त्रियासुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर होतात, तरी पण या मोर्चामध्ये धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे येण्याची तसदी घेत नाहीत किंवा त्यांना यायला वेळ मिळत नाही. तर समजायचं काय? समजायला ज्याप्रमाणे प्रकाशदादा सोळंके असतील यांनी सांगितलं, तीन तीनशे हायवा चालतात कुणाच्या?
इथले पालकमंत्रीपद भाड्यानं दिलं आहे, हे खुद्द पंकजा मुंडेचे विधान आहे. सुरेश अण्णा धस म्हणाले, या जिल्ह्यामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये असे कितीतरी खून पचवलेत आणि त्यामुळे ह्या वृत्ती मुजोर आणि निर्भीड झाल्या. अंजली दमा दमानियानं त्याच्या पलीकडचं सांगितलं. त्यांना रात्री साडे अकरा वाजता एका नावी फोनवरून नंबरवरून त्यांना कॉल आला. त्यातील दोन मेसेज व्हॉइस कॉल डिलीट केले आणि उर्वरित दोन मॅसेज त्यांनी भर मोर्चामध्ये किंवा तिथं जमलेल्या तमाम जनतेमध्ये त्या क्लिप ऐक ऐकविल्या की हे तीनही आरोपीचे मर्डर झाले आहेत आणि तिन्ही डेड बॉड्या ह्या कर्नाटकच्या सीमेवर टाकल्या आहेत. आता या गोष्टीत तथ्य असेल नसेल, दमानी यांनी सुद्धा सांगितलं, मी हे एस पीकडे ट्रान्सफर केलं आहे, चौकशीतून काय सत्य आहे हे नंतर समजेल. पण जर या मारेकऱ्याच्या हत्याच यांनीच पुन्हा करून आणल्या असतील तर खरंच याचा तपास निपक्षपातीपणे होईल का? आणि हे झोपी गेलेलं सरकार, कुंभकर्णाच्या अवस्थेतलं सरकार, जे की देवेंद्र फडणवीस हमेशा म्हणतात की मी समाजाला आश्वस्त करू इच्छितो, तुम्ही काय आश्वस्त करणार? तुमच्या मंत्रिमंडळामध्ये जसं अंजली दमानी यांनी सांगितलं की एकशे अठरा आमदार हे गंभीर गुन्ह्यामध्ये आरोपी असलेले आहेत किंवा त्यांच्यावर गंभीर गुन्हे आहेत, अशांना तुम्ही तिकिटं दिलीत, मग ते कुठल्याही पक्षाचे असो, तर हे सरकार विधिमंडळात खरोखरच कुठल्या स्वरूपाचे कायदे करणार व गोरगरिबांना खरंच स्वराज्य मिळणार का? फुले फुले शाहू आंबेडकर किंवा शिवाजी महाराज यांच्या धर्तीवर हे राज्य चालणार का? हे राज्य पुरोगामी राहणार का? असे अनेक प्रश्न त्यांनी उपस्थित केले. अशा वेळी ज्या लेकीनं एक हाक दिली की माझ्या वडिलाला न्याय मिळावा म्हणून तुम्ही सर्वजण माझ्या पाठीशी राहा, पण या दोघा बहीण भावाच्या कानाच्या कांटाळ्या बसलेल्या होत्या, त्यांना ही हाक ऐकायला गेली नाही असं समजावं लागेल. कारण जर हाक ऐकू गेली असती तर ते आले असते. ज्या प्रमाणात तुम्ही मत मागायला दारोदार फिरता, तुम्ही दोन दोनशे अडीचशे अडीचशे बूथ कॅप्चर करता, केवळ बोटाला शाई लावता आणि मतदान करून तुम्ही निवडून येता. ही तुमची झुंडशाही, गुंडशाही कुठवर चालायची? आता मात्र महाराष्ट्र सहन करणार नाही. तुम्ही एक वेळ गुंडगिरीवरून निवडून आले असाल, तुम्ही मंत्री झाले असाल, तुम्हाला अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस अभय देत आहेत, अभय देतीलही, देऊ द्या, पण त्यावेळेस संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलं, जर तुमच्याच्यानं आरोपी सापडत नसतील, तुम्हाला तपास होत नसेल तर तपासाचे सूत्र आम्हाला स्वतः हातात घ्यावी लागतील. आणि त्याप्रमाणे जर एकदा बीड जिल्हाच नव्हे तर अख्खा महाराष्ट्र, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये या आंदोलनाचं स्वरूप उग्र उग्र होत जाईल व पूर्ण महाराष्ट्रामध्ये या आंदोलनाचं काय म्हणतो आपण त्याला, लोण पसरेल. आणि हे लोण पसरल्यानंतर सरकारला डोईजड होईल, हे सरकारनं विसरू नये. तुम्ही कुठल्या भीतीपोटी धनंजय मुंडेंना अभय देत आहात? वाल्मिक कराड देशाबाहेर गेला का? तुमच्याकडं देशाचंही राज्य तुमच्याकडेच आहे, तिथेही गृहमंत्री अमित शहा आहेत, इथं स्वतः तुम्ही मुख्यमंत्री असून गृहमंत्रीसुद्धा स्वतः आहात. तुमचं पोलीस खातं करताय काय? तुमचं सी आय डी खातं करताय काय? तुमची कुठल्या तुमचा एकच सवाल येतो, दमानिया म्हणतात तसं, की उच्चस्तरीय आणि सखोल चौकशी करू. तुमची कुठली पारदर्शक चौकशी आहे, कुठली सखोल चौकशी आहे? प्रत्येक वेळचा तुमचा एकच डायलॉग जनतेनं पाठ करून ठेवला आहे. यापुढे तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा नाही. जर तुम्ही येत्या दोन दिवसामध्ये हे सुसाट आणि मोकाट सुटलेले आरोपी नाही पकडले तर संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि राजे छत्रपती संभाजी यांनी सांगितल्याप्रमाणे जनतेलाच याचा तपास करून न्यायही जनताच करेल. ज्याप्रमाणे प्रकाशदादा सोळंके यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये फिरून किंवा स्वतःच्या खिशातून काही असे म्हणून चाळीस लाख रुपयाचा निधी येत्या चार तारखेला त्या देशमुख कुटुंबाला देण्याचा निर्णय केला, त्याचप्रमाणे इतरही काही सामाजिक कार्यकर्ते त्या कुटुंबाला सावरण्यासाठी काही आर्थिक मदत करतील, परंतु गेलेली व्यक्ती पुन्हा परत येत नाही. त्या मुलीला मायेचा हात फिरवणारं छत्र आज हरवले आणि अशा वेळीसुद्धा जर पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे येत नसतील तर शंभर टक्के गुन्हेगार हेच आहेत आणि यांच्यावरच तीनशे दोनची कारवाई करावी व यांनाच आत टाकावं, म्हणजे कोण आका आणि कोण बोका हे कसे सापडत नाहीत याचाही विचार होईल. तुर्तास एवढंच. जय जिजाऊ, जय शिवराय.